आज इथे मी तुम्हाला ज्वारीचे papad करून दाखवणार आहे, ते सुद्धा न दळता न उन्हात वाळवता, फॅन खाली फक्त आपल्याला वाळवायचे आणि दहा मिनिटात तयार होतात. एकदम सोपी पद्धत आहे, छान असे कुरकुरीत पण होतात. कसे होतात ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पूर्ण रेसिपी बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे बघा, हे ज्वारीचे पीठ घेतलेले, ह्या ज्वारीच्या पिठापासूनच मी तुम्हाला हे ज्वारीचे papad बनवून दाखवणार आहे. तर इथे एक वाटी मी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा डब्याने हे पीठ मोजून घेऊ शकता. जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ मी इथे वापरणार आहे. तर आता हे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जे आपण भाकरीसाठी वापरतो तेच राशनच्या तांदळाचं पीठ आहे, ते पाव वाटी घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये एक वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि अजून पाव वाटी पाणी मी इथे घालणार आहे. म्हणजे असं सव्वा वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सव्वा वाटीला सव्वा पा वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडासा papad खार. papad खारामुळे काय होतं, papad छान फुगतात आणि कुरकुरीत बनतात. त्यानंतर पाव चमचा सफेद तीळ, पाव चमचा जिरे घालायचे आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. झाकण ठेवायचे. पाच मिनटं मी छान खळाखळा उकळी येऊन देते, म्हणजे मसाला पण त्याचा छान पापडाला भिनतो. तर आता इथे उकळी आल्यानंतर गॅस आता आपल्याला इथे कमी करायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर पीठ यामध्ये ओतून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथे लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याने आपल्याला असं फक्त मिक्स करायचं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं नाही, फक्त थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर परत आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. आपल्याला इथे तीन ते चार मिनटं कमी गॅसवर, गॅस मात्र पूर्ण कमी करायचा आहे, नाही तर ते खाली लागू शकतं. आता गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही इथे. तर तीन ते चार मिनटं मी इथे वाफ काढणार आहे आणि तीन ते चार मिनटानंतर मी तुम्हाला परत चेक करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त तयार झालेलं पीठ वाफून निघालेलं आहे. आता आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, पकडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होईल आणि व्यवस्थित शिजलं जाईल आणि papad पण छान येईल. जर तुम्हाला खिशी घेणं खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने घ्या, तुमची खिशी कधीही फसणार नाही, एकदम छान papad येतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, परत आता लाटण्याचं सर्व काढून घेते मी पीठ आणि आपल्याला परत झाकण ठेवून आता आपल्याला इथे सात ते आठ मिनटं किंवा दहा मिनटं आपल्याला छान वाफ काढायची. जितक्या वेळ आपण वाफ काढू तितकी papad आपले छान येतात. तर इथे आपण दहा मिनटं झाकण ठेवू आणि गॅस मात्र पूर्ण कमी करायचा आहे, नाही तर खाली लागू शकतो. मी गॅस पूर्ण कमी केलेला आहे. त्यानंतर बघा दहा मिनटानंतर आपण बघू शकतात वाफ छान अशी आलेली आहे आणि पिठाचा पण कलर मस्त आलेला आपला आणि इथे एकदम मस्त तयार झालेले, अजिबात गाठ वगैरे काही नाही आहे, एकदम मस्त पीठ असं हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा इथे छान अशी गोळी तयार होते, म्हणजे पीठ आपले एकदम मस्त तयार आहे. खूप छान लागतात ज्वारीचे papad. तर ज्यांना डायबिटीजसाठी जर खायचे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने ज्वारीचे papad करून खाऊ शकतात. दुसरे कुठलेही जर नसेल खायचे तर तुम्ही ह्या पद्धतीने ज्वारीचे पौष्टिक असे papad आहे आणि हलके फुलके पण असतात शरीरासाठी. तर आता हे बघा मी चमच्याने असं एक छान असा घट्ट असा गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, हे साईडला ठेवू थोडंसं. त्यानंतर मी इथे एक छोटीशी कॅरी बॅग घेणार आहे, त्यामध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहे. त्या कॅरी बॅगमुळे काय होतं, पटकन पिठाचा गोळा होतो आणि कुठली जरी गाठ वगैरे असली ती सर्व निघून जाते आणि एकदम पेढ्यासारखं पीठ येतं. आधी मी त्या पूर्ण पिशवीला थोडंसं तेल व्यवस्थित पसरून लावून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला हे पीठ यामध्ये घालून घ्यायचे आणि हे मळून घ्यायचे. आणि जर तुम्हाला जर कॅरी बॅगचा वापर करायचा नसेल तर तुम्ही कॉटनचा थोडासा ओला करून कपडा घेतला त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकतात. जर तुम्हाला जर कॅरी बॅगचा वापर करायचा नसेल तर, नाही तर तुम्ही कॅरी बॅगमध्ये सुद्धा पीठ मळलं तर खूप पटकन गोळा होतो आणि हाताला चटका पण बसत नाही आणि हात पण भरत नाही. हे बघा एकदम मस्त, मी बघा एकदम हलक्या हाताने मळते आणि लगेच पिठाचा गोळा बनवून तयार पण होतोय. त्यामुळे ही बनव मळण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि मेन म्हणजे खूप पटकन मळलं जातं, खूप वेळ जात नाही याच्यामध्ये. तर इथे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा पीठ आपलं इथे तयार आहे. आता मी इथे एक गोळी काढून दाखवते हे पीठ कसं तयार झालंय ते. तर बघा छान अशी गोळी वळते आणि कुठेही चिरा वगैरे जात नाही, त्यामुळे हे पीठ एकदम परफेक्ट आहे. तर आता आपण इथे काय करायचं आहे, तर इथे papad बनवून घ्यायचे. तर तिथं आपल्याला कुठलाही प्लास्टिकचा पेपर घेऊन दोन त्यावरती ह्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. एकदम झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. आणि बघा ब बनवण्याची पद्धत पण खूप सोपी, जरी मशीन नसलं न लाटता ह्या पद्धतीने आपण हे papad पटपट सर्व करून घ्यायचे. हे बघा हाताने बोटाने असं पसरून घ्यायचे आणि मेन म्हणजे एकही papad फाटत नाहीये. आणि किती असा बोटाने असं जरी व्यवस्थित पसरून घेतलं तरी तुमचा एकही papad फाटणार नाही. बघा एकदम छान आलेला आहे आणि एकदम व्यवस्थित निघतंय. हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला तुमच्या समोरच करून दाखवते आणि पटपट होते. मशीन जरी नसलं किंवा लाटायचं नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करा, झटपट आपले इथे papad तयार होत आहे.
हे बघा. आणि जर तुम्हाला तांदळाचे सुद्धा papad जर बनवायचे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवा. सव्वा वाटीला पिठाला आपण सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे. तुमचे papad कधीही फसणार नाही आणि papad खार घातल्यामुळे तुमचे papad छान कुरकुरीत होतात आणि फुगतात पण. चार ते पाच पट हा papad फुगतो आणि खायला पण खूप छान लागतो. खाताना वाटत पण नाही हा ज्वारीचा papad आहे, इतका छान चवदार लागतो. तर आपण इथे सर्व papad बनवून घेतलेले. नंतर आपल्याला हे फक्त फॅन खाली वाळून घेणार आहे मी. आणि फॅन खाली वाळल्यानंतर एका दिवसात दुसऱ्या दिवशी बघा सकाळी बारा वाजता थोडंसं मी एक ऊन दाखवलं आणि लगेच आपले papad इथे तयार आहे. एकदम कडकडीत वाळलेले आहे. आणि ज्वारी आणि तांदूळ हा सुका असतो, त्यामुळे त्याच्यात चिकटपणा जास्त नसल्यामुळे तो पटकन सुकला जातो. तर असे papad जर वाळून ठेवले ते हे वर्ष ते दोन वर्ष हमखास टिकतात आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा सणाला सुदीला कधी बनवून तळून खाऊ शकतात. तर आता मी हे तळून पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण इथे गॅसवर कढई ठेवू, त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे आणि छान तापलेलं आहे. त्यामध्ये एक एक papad घालून आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता papad घालता क्षणी लगेच छान असा फुगलेला आहे आणि पांढरा शुभ्र असा झालेला आहे. पापडाचा कलर बघा थोडासा पिवळसर दिसतोय, पण तळल्यानंतर परत तो पांढरा शुभ्र होतोय. एकदम मस्त असे कुरकुरीत आपले इथे papad तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपण हे सर्व papad तळून घेतलेले बघा, पटापट तळले जातात. पाम तेल मात्र थोडंसं गरम करून घ्यायचं, छान असं कडकडीत, नंतर व्यवस्थित तळले जातात ते. तर इथे बघा सर्व papad आज आपले इथे तळून झालेले. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे बघू शकतात तुम्ही पापडाची साईज तुम्ही बघा, एकदम मस्त मोठमोठे आपले इथे पांढरं शुभ्र ज्वारीच्या पिठापासून मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने papad बनवून दाखवलेले. दळायचं नाही किंवा भिजत घालायची गरज नाही, झटपट दहा मिनिटात आपले असे कुरकुरीत papad तयार आहे. आवाज ऐकू शकतात बघा किती कुरकुरीत झालेले, एकदम ठिसूर झालेले, एकदम मस्त. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा.